नमस्कार, मी सर्वांचं स्वागत करतो havaman update या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मी नेताजी जाधव आणि आपण पाहणार आहोत बावीस ऑगस्ट रोजीचा संपूर्ण महाराष्ट्र राज्याचा हवामानाचा अंदाज. सर्वप्रथम काल दिवसभराचा जर विचार केला, राज्याच्या बहुतांश भागामध्ये ढगाळ वातावरण पाहायला मिळालं. काही ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळाला. याचबरोबर येणारा तीन ते चार दिवस म्हणजे जवळपास सव्वीस तारखेपर्यंत राज्यात पावसाची विश्रांती राहण्याची शक्यता आहे. मात्र संपूर्णपणे विश्रांती नसेल, काही ठिकाणी तुरळक स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. काही ठिकाणी सूर्यदर्शनही आपल्याला होण्याचीही दाट शक्यता आहे. याचबरोबर सव्वीस तारखेनंतर राज्यात परत एकदा मराठवाडा असेल, याचबरोबर विदर्भाचा बहुतांश भाग असेल, खानदेश असेल, कोकण किनारपट्टी असेल, या भागात परत एकदा पावसाला सुरुवात होण्याची दाट शक्यता आहे. मात्र हा जो पाऊस असेल पाठीमागच्या आठवड्यात जसा पाऊस पाहायला मिळाला त्या पद्धतीचा नसेल, काही प्रमाणामध्ये कमी असण्याची शक्यता. याचबरोबर सध्याची सिस्टम्स प्रणालीचा विचार जर केला, बंगालच्या उपसागराचा उत्तरेचा भाग असेल म्हणजे पश्चिम बंगाल दक्षिण भाग, याचबरोबर ओडिसाचे किनारपट्टी असेल, या भागामध्ये एक कमी दाबाचं क्षेत्र आहे. याचबरोबर मध्य प्रदेश आणि राजस्थान या ठिकाणी एक सर्क्युलेशन आहे आणि तिसरं सर्क्युलेशन जे आहे ते राजस्थान गुजरातच्या उत्तरेला या ठिकाणी आपल्याला स्थित सध्या पाहायला मिळतं. याचबरोबर मान्सूनची जी अक्षरेषा आहे पाठीमागच्या आठवड्यामध्ये मुंबईजवळ होती, सध्या स्थिती पाहिली जवळपास राजस्थानमध्ये सरकलेले पाहायला मिळते. जवळपास ही अक्षरेषा आहे ती हळूहळू उत्तरेला सरकत आहे. याचबरोबर अरबी समुद्रामधून ही बाष्पीभवन वाऱ्याचा जो पुरवठा राज्यात सातत्याने होत आहे, त्या जे वारा आहे ते थोडेसे अति उंचावचे ढग आपल्याला पाहायला मिळतात. त्यामुळे राज्यात सध्या पावसाची विश्रांती आहे. याचबरोबर हे जे सर्क्युलेशन आहे मध्य प्रदेशमध्ये, हे सर्क्युलेशन गुजरात, याचबरोबर गुजरातमधून परत एकदा पाकिस्तान आणि अफगाणिस्तान या मार्गे इकडे जाणार आहे. त्यामुळे येणाऱ्या चोवीस तासानंतर गुजरातमध्येच म्हणजे अहमदाबाद असेल, याचबरोबर सुरत, वलसाड, नवसारी हा उत्तरेचा भाग असेल, या भागात आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर राज्याचा जर पाहिलं, राज्याचा उत्तरेचा भाग असेल नाशिक, याचबरोबर खांदेचा भाग असेल, या भागामध्ये आपल्याला अधूनमधून हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर आज दिवसभराचा पावसाचा जर विचार जर केला तर दिवसभरामध्ये मराठवाड्याचा संपूर्ण विभाग असेल, याचबरोबर बरोबर पश्चिम महाराष्ट्राचाही बहुतांश भागामध्ये ड्राय वेदर राहण्याची शक्यता आहे. मात्र काही ठिकाणी ढगाळ वातावरण तयार होऊ शकतं, एक ते दोन ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. सर्वप्रथम कोकणाचा जर विचार केला, ठाणे असेल, मुंबई असेल, पालघर असेल, रायगडचा बहुतांश भाग असेल, याचबरोबर रत्नागिरी संपूर्ण जिल्हा आणि सिंधुदुर्ग संपूर्ण जिल्हा, म्हणजे संपूर्ण कोकण किनार किनारपट्टीमध्ये हलक्या पावसाची दाट शक्यता आहे. काही ठिकाणी एक ते दोन ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. मुंबई शहर असेल, नवी मुंबई असेल, ठाणे असेल, या भागामध्ये आपल्याला अधूनमधून हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. याचबरोबर पश्चिम महाराष्ट्राचा जर विचार केला, पश्चिम महाराष्ट्रातील सोलापूरमध्ये संपूर्ण सोलापूर, याच्यामध्ये सांगोला, मंगळवेढा, अक्कलकोट, दक्षिण सोलापूर, उत्तर सोलापूर, माळशिरस या भागामध्ये पावसाची शक्यता अजिबात नाही आहे. मात्र काही अंशी ढगाळ वातावरण त्या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. सांगली जिल्ह्याचा विचार केला, जत, कवठे महांकाळ, आटपाडी, खानापूर, वाळवा, याचबरोबर मिरजचा जो पूर्व भाग असेल या भागामध्येही ड्राय वेदर राहणार आहे. मात्र तासगाव असेल, कवठेमहांकाळ पश्चिम भाग असेल, मिरज पश्चिम आणि आष्टा व सांगली शहर असेल या ठिकाणी आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला दिवसातून अधूनमधून एक ते दोन वेळा पाहायला मिळेल, जास्त जोरदार पाऊस पाहायला मिळणार नाही. याचबरोबर शिराळचा विचार केला, शिराळचा जो पश्चिम भाग असेल म्हणजेच चांदोली अभयारण्य, आरळा, मंदूर या ठिकाणी आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. कोल्हापूरचा विचार केला, शाहूवाडी, पन्हाळा, गगनबावडा, भुदरगड, आजरा, चंदगड हा जो पश्चिम भाग असेल या भागामध्ये हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. गडचिरोली, कागल, हातकणंगले, शिरोळ या भागामध्ये मात्र फक्त ढगाळ वातावरण पाहायला मिळणार. सातारा जिल्हा साताराचा विचार केला, महाबळेश्वर असेल, मेढा, वाई, कराड, पाटण या भागामध्ये काही अंशी मध्यम स्वरूपाचा एक ते दोन ठिकाणी पाहायला मिळेल व बाकीचे जे तालुका असतील त्या ठिकाणी आपल्याला ढगाळ वातावरण पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर फलटण, दहिवडी, कोरेगाव असेल, वडूज असेल याही ठिकाणी ड्राय वेदर राहण्याची दाट शक्यता आहे. पुण्याचा विचार केला, पुण्याचा लोणावळा, खंडाळामध्ये हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. पुणे शहरामध्ये ढगाळ वातावरण पाहायला मिळू शकतं. याचबरोबर शिरूर असेल, दौंड, इंदापूर, बारामती, सासवड या भागामध्ये मात्र ड्राय वेदर राहू शकतो, त्या ठिकाणी पावसाची शक्यता फार कमी आहे. याचबरोबर अहिल्यानगरचा विचार केला, अहिल्यानगरचा संपूर्ण जिल्हा असेल, याच्यामध्ये श्रीगोंदा, कर्जत, राहुरी, श्रीरामपूर, कोपरगाव, नेवासा, शेवा, पाथर्डी या भागामध्येही आपल्याला ड्राय वेदर राहण्याची दाट शक्यता आहे. मात्र पारनेर असेल आणि अकोले या भागामध्ये काही ठिकाणी ढगाळ वातावरण पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. पावसाचं प्रमाण हे एकदम कमी राहण्या राहण्याचीही शक्यता. याचबरोबर खानदेशचा विचार केला, नंदुरबारचा उत्तरेचा भाग असेल, अक्कलकुवा, तळोदा या भागामध्ये जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. तसेच नवापूर, नंदुरबार आणि शहादा या तालुक्यामध्ये मात्र हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला काही प्रमाणामध्ये पाहायला मिळणार आहे. याचबरोबर धुळ्याचा विचार केला, शिंदखेडा, शिरूर, शिरपूर आणि साक्री या तालुक्यामध्येही हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. तसेच जळगावचा विचार केला, जळगावचा अळमनेर, एरंडोल या ठिकाणी मध्यम स्वरूपाचा, चोपडा, यावल, रावेत, पारोळा व ज व जळगाव जामोद या भागामध्ये आपल्याला ढगाळ वातावरण व हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. चाळीसगाव, भडगाव, पाचोरा, जामनेर, भुसावळ या ठिकाणी मात्र ड्राय वेदर राहण्याची शक्यता आहे. नाशिक जिल्ह्याचा विचार केला, सटाणा, मालेगाव, नांदगाव, येवला हा जो पूर्वेकडचा भाग असेल या भागामध्ये आपल्याला ड्राय वेदर राहू शकतो. मात्र पश्चिम जो भाग असेल म्हणजे पेठ, सरगणा, दिंडोरी, कळवण या भागामध्ये आपल्याला अधूनमधून हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळण्याची दाट शक्यता. याचबरोबर मराठवाड्याचा विचार केला, मराठवाड्याचा संपूर्ण विभाग असेल, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर, धाराशिव, बीड म्हणजे संपूर्ण मराठवाड्यामध्ये ड्राय वेदर राहू शकतं. सूर्यदर्शन त्या ठिकाणी होणार आहे. याचबरोबर अधूनमधून ढगाळ वातावरण पाहायला मिळणार आहे. काही अंशी छत्रपती संभाजीनगरचा विचार केला या ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस एक ते दोन ठिकाणीच पाहायला मिळणार आहे. याचबरोबर विदर्भाचा जर विचार केला, विदर्भाचा बुलढाणा जिल्ह्याचा संपूर्ण भाग असेल या भागात शक शक्यतो कोण ड्राय वेदर राहू शकतं. मात्र जळगाव जामोद आणि संग्रामपूर या ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. अकोल्याचं पाहिलं, अकोले, मूर्तिजापूर, अकोट, तेल्हारा व बार्शी या ठिकाणीही ढगाळ वातावरण पाहायला मिळेल व तुरळक स्वरूपाचा पाऊस त्या ठिकाणी <clears throat> पाहायला मिळेल. वाशिमचा विचार केला कारंजामध्ये हलक्या स्वरूपाचा, याचबरोबर रिसोड, वाशिम, मनोरा, मालेगाव या भागाने मात्र ड्राय वेदर राहण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर जळगावचा दक्षिण भाग असेल, चंद्रपूरचा दक्षिण भाग हा जो पट्टा असेल या भागामध्ये ही ड्राय वेदर राहू शकतो. मात्र अकोलाचा संपूर्ण भाग असेल, याचबरोबर अमरावतीचा बहुतांश भाग, तिवसा, धरणी, चिखलदरा या भागामध्ये हलक्या स्वरूपाचा व संपूर्ण अमरावती जिल्हा, वर्धा जिल्हा व नागपूरचा पश्चिम भाग असेल हा पट्टा या भागामध्ये आपल्याला ढगाळ वातावरण व तुरळक स्वरूपाचा पाऊस त्या ठिकाणी पाहायला मिळाला. मात्र नागपूर, भंडारा, गोंदिया व गडचिरोली हा जो पट्टा असेल पूर्वेचा या भागामध्ये मात्र आपल्याला काही अंशी जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. जास्त जोरदार नाही, फक्त फक्त मध्यम ते जोरदार या पद्धतीचा पाऊस पाहायला मिळेल फक्त काही वेळापुरता. याचबरोबर चंद्रपूरचा विचार केला, चंद्रपूरचा चिमूर, नागपूर, ब्रह्मपुरी, शिंदेवाडी, मूल, गोडमेंढरी हा जो पट्टा असेल या भागामध्ये आपल्याला ढगाळ वातावरण पाहायला मिळण्याची शक्यता. मात्र जो दक्षिण भाग असेल त्या भागामध्ये ही आपल्याला शक्यतो करून त्या ठिकाणी ड्राय वेदर आपल्याला पाहायला मिळण्याची ही दाट शक्यता आहे. हे होतं आज दिवसभराचं राज्याचं हवामान अपडेट. जर havaman update या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब जर केलं नसेल कृपया सबस्क्राईब करा, बेल नक्की करा. धन्यवाद.